आवळे लागलेले मस्त झाडाला, दोन चार, एखादं काढून घेतो. ते तुरट आहे. असो. मागचे 3 वर्ष झाले मी गणपतीमध्ये गणपतीचं चित्रच नाही काढलंय. तर मग आज मला वेळ आहे, तर आज मी चित्र काढणार आहे मस्त गणपतीचं. पण चित्र आहे ना काहीतरी भारी काढायचं आहे मला, म्हणजे ते नॉर्मलवालं चित्र नाही काढायचं, काहीतरी मस्त असं की असं चित्र काढायचं आहे. तर माझे ते शोधावं लागेल की ते नेमकं काय काढायचं. असं काहीतरी भारी करायचा माझा प्लॅन आहे, पण इतकं चांगलं मला अजून ते जमत नाही आहे. म्हणजे ते ढगं वगैरे थोडेसे इकडे तिकडे होत आहे, तर माझं ते बघावं लागेल कसं करायचं. हे चित्र काढलेलं आहे मी, कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं हे चित्र.